अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी क्रू मेंबर मैथिली पाटीलचा मृत्यू झाला. मैथिली पाटीलचं पार्थिव हे न्हावा गावी उरणच्या न्हावा गावातील बावीस वर्षीय मैथिली पाटील हिचा पार्थिव तिच्या गावात आता आणण्यात आलेलं आहे. पोलीस बंदोबस्तात हे पार्थिव तिच्या घरी आणण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. सर्व शोकाकुल ग्रामस्थ यावेळी या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी दाखल झालेले आहेत. त्यामुळे अहमदाबाद विमान दुर्घटनेत यावेळी मैथिली पाटील हिचा मृत्यू झाला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये क्रू मेंबर मैथिली पाटील हिचा मृत्यू झाला होता. आता तिचं पार्थिव हे तिच्या गावी आणण्यात आलेलं आहे.
नक्कीच अंकिता, अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये मैथिली पाटील या बावीस वर्षीय तरुणीचा क्रू मेंबर म्हणून ती या विमानामध्ये कामाला होते आणि नोकरीवर रुजू होते आणि त्याच दरम्यान जे आहे हे विमानतळ दुर्घटना प्रकरणामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे आणि आज जे आहे तिचं पार्थिव जे आहे तिच्या पन पनवेल तालुक्यातील न्हावा या गावामध्ये आणलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. एकंदरच घरच्यांनी राधे राधे म्हणत जे आहे ते टाहो फोडलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. समस्त ग्रामस्थ जे आहेत न्हावा गावातील, त्याचबरोबर आजूबाजूचे नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी जे आहे ते या ठिकाणी यावेळी उपस्थित राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच एक एकूणच अंत्यदर्शनाची तयारी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला भेटते. थोड्याच वेळात जे आहे मैथिली हिच्यावरती जे आहे ते अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. अंकिता.
निश्चित. धन्यवाद कविता आपण दिलेल्या माहितीसाठी.